दिनांक 18 मार्च रोजी दुपारी अंदाजे 12:30च्या सुमारास जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावच्या हद्दीतील बामणेमाळा नामे शिवारातील ओंकार भास्कर बामणे यांच्या आजोबा घरी असताना एक अज्ञात इसम घरी येऊन तुमच्या मुलाची व माझी ओळख आहे असे सांगून संधीचा फायदा घेत घरात घुसून घरातील सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत तसेच बेल्हे येथे देखील सारखीच घटना घडल्यामुळे आळेफाटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आळेफाटा पोलिसांनी CCTV footage तसेच आरोपीची गुन्हा करण्याची पद्धत याचा बारकाईने अभ्यास करून अशा प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी यांची माहिती गोळा करून नमूद गुन्ह्यातील साक्षीदार यांनी आरोपीच्या सांगितलेल्या वर्णनानुसार सदरचा गुन्हा हा आरोपी नामे संदीप साहेबराव रायते, राहणार खडक माळवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याने केल्याची खात्री झाल्याने तत्काळ पोलीस पथक हे नाशिकला रवाना होऊन अत्यंत शिताफीने नमूद आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याला बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडील गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलसह चोरीस गेलेल्या दोन गुन्ह्यातील सोन्याचे दागिने असा एकूण 3,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
2024 रोजी आणि त्याच्यानंतर एक साधारणतः 4 दिवसामध्ये अशा 2 दिवशी वृद्ध महिलांना टार्गेट करून त्यांच्या घरात घुसून त्यांना ओळख असल्याचे, मुलाची ओळख असे सांगून घरामध्ये घुसायचं आणि कागदपत्राच्या नावाखाली सोनं चोरून घेऊन जायचं. अशा प्रकारे आळेफाटा पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल झाले होते आणि त्याच्यामध्ये बराच ऐवज चोरीला गेला असल्या कारणाने माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर यांनी सूचना दिल्या होत्या की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही CCTV footage आणि त्या पद्धतीने उपस्थित असलेलं वर्णन, या वर्णनाच्या आधारे आम्ही आमची टीमचे वाळुंजे बडगुजर साहेब यांच्या लक्षात आलं की हे अशा प्रकारचा गुन्हा करणारा इसम कोण आहे. तर अशा इसमाची आम्हाला माहिती मिळाली असता हा इसम निफाड, जे नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील खडकमाळा अडी आहे तिथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही सदर ठिकाणी सदर इसमाच्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली आणि त्यांनी सदरचा गुन्हा उघडकीस वर आणला तो. आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये जो ऐवज होता 3,45,000चा, त्याच्या गाडीसह आम्ही तो ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे जी पण त्याच्यावर 50हून अधिक गुन्हे दाखल आहेत आणि मोटरसायकलवर गावोगावी फिरायचं, मी तुमच्या मुलाची ओळख आहे आणि डायरेक्ट त्यांना वृद्ध महिलेला टार्गेट करून घरात घुसून सोनं चोरायचं, असं त्याचा सराईत गुन्हेगारीची पद्धत होती. तर तो आम्ही पोलीस स्टेशनच्या स्टाफने उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.